आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी स्वीकारल्याची माहिती राज्यसभेत पीठासीन अधिकाऱ्यांनी सभागृहात दिली. जगदीप धनखड यांना उपराष्ट्रपती पदासह देशाची सेवा करण्याच्या अनेक संधी मिळाल्या, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. पंतप्रधानांनी धनखड यांना उत्तम आरोग्यासाठी शुभेच्छा दिल्या आहे. धनखड यांनी काल प्रकृतीच्या कारणामुळे आपल्या पदाचा राजीनामा दिला. आरोग्याशी निगडीत कारणं आणि वैद्यकीय उपचारांसाठी आपल्या पदाचा राजीनामा देत असल्याचं जगदीप धनखड यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे. वर्ष 2018 ते 21च्या राष्ट्रपती स्काउट्स आणि गाईड्स पुरस्कारांचं वितरण आज नवी दिल्ली इथं राष्ट्रपती भवनात झालं. यावेळी शिस्त, समाजसेवा, नेतृत्व आणि अमूल्य योगदानाबद्दल 16 जणांना राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना मोबाईलवर रमी गेम खेळण्याचा विरोधकांचा आरोप कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी फेटाळून लावलाय. ते आज नाशिक इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. आपल्याला जाणीवपूर्वक लक्ष्य केलं जात असून त्यामागे कोण आहे याचा शोध घेण्यासाठी आपण स्वतः शासनाला चौकशीसाठी पत्र देणार असल्याचं कोकाटे यांनी सांगितलं आहे. नागपूर मेट्रो रेल प्रकल्पाच्या फेज 2 रीच 3A अंतर्गत एकूण लांबी 6.4 किलोमीटर असलेल्या लोकमान्य नगर ते हिंगणा निर्माण कार्य प्रगतीपथावर असून या रीचमध्ये YCC college, school of scholars, Shalinitai Meghe hospital and research centre, Hingna bus stop, Hingna ग्रामीण रुग्णालयाचा समावेश असून या मार्गिकेमुळे पारडी, बुटीबोरी, कन्हान तसंच नागपूर शहराच्या इतर भागांशी दळणवळण अधिक सुलभ होणार आहे. महिला क्रिकेटमध्ये भारत इंग्लंड एकदिवसीय मालिकेतला शेवटचा आणि निर्णायक सामना आज इंग्लंडमध्ये खेळला जातो आहे. आतापर्यंत दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकला असल्यानं आज अटीतटीची लढत अपेक्षित आहे. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या सहाव्या षटकात बिनबाद 27 धावा झाल्या आहेत. आज राष्ट्रीय ध्वजदिन आहे. 1947मध्ये संविधान सभेनं भारताच्या राष्ट्रीय ध्वजाचा स्वीकार केला. त्याचं स्मरण म्हणून दरवर्षी 22 जुलैला देशात हा दिवस साजरा केला जातो. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.